आज सकाळी एका फटाक्याच्या कारखान्यात भीषण असा स्फोट झाला आहे. या स्फोटामध्ये, या घडलेल्या दुर्घटनेमध्ये जवळपास 8 मजूर गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या स्फोटानंतर कारखान्यात भीषण आग लागली असून घटनास्थळी अग्निशमन दल आणि प्रशासनाचे टीम दाखल झाले आहेत. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. धाराशिव तालुक्यातील तेरखेडा येथील एका फटाका कारखान्यात बुधवारी दुपारी अचानक स्फोट झाला. या घटनेत 5 महिला व 3 पुरुष असे 8 कामगार जखमी झाले. त्यापैकी 5 जणांची प्रकृती गंभीर आहे. उपचारासाठी सोलापुरातील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्या जखमींना उपचारासाठी सोलापुरातील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. उर्वरित 3 जखमींवर धाराशिवमधील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सर्व जखमी कडकनाथवाडी येथील आहेत. तेरखेडा शिवारात छोटू मिया दारूवाले यांच्या मालकीचे फटाके निर्मितीचा कारखाना आहे. शेतीची बांध पेटत आल्यामुळे स्फोट झाल्याचे कारखानदार सांगत आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच तहसीलदार प्रकाश मेत्रे व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तसेच या संबंधीचा अहवाल वरिष्ठांना दिला. या घटनेमुळे तालुक्यातील फटाका कारखान्यांच्या तपासणीची मोहीम हाती घेण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदारांनी यावेळेस दिली आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.